आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक झाड दाखवतो आहे, आंब्याचं झाड. चला तर आपण ते आंब्याचं झाड बघूया. या आंब्याच्या झाडाचं वैशिष्ट्य सांगालो तुम्हाला मी, कारण सध्या ऑक्टोबर महिना चालू आहे आणि ऑक्टोबर महिना चालू असल्यामुळं तसं बघायला गेलं तर आंब्याचा सीझन आपल्याकडं कधी चालू होतो? आंब्याचा सीझन आपल्याकडं मे, एप्रिल मेच्या पुढं चालू होतो. पण हे जे आंब्याचं झाड आहे, सध्या आज तारीख आज तारीख आहे अठ्ठावीस अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अजून पाऊस चालूच आहे. तर सध्या आपण इथं बघतोय बघा, या आंब्याला मोहर आलेला आहे. आंब्याचं झाड आहे, हे आंब्याचं झाड बघा. अजून इथं भात मी तुम्हाला दाखवत आहे. एक मिनिट. भात पीक आहे बघा, म्हणजे मे महिन्यामध्ये पेरणी झालेले भात पीक आहे, मे जूनच्या आसपास, कारण मे महिन्यातच पाऊस सुरू झाला होता दोन हजार पंचवीसमध्ये, मेच्या दोन हजार पंचवीसमध्ये पाऊस चालू झाला होता आणि त्यानंतर जून जुलै या दरम्यान हे भात पेरणी झाली होती आणि आत्ता हे भात कापणीला आलेलं आहे. तसं कापणीचा हंगाम हा सप्टेंबरचा असतो, पण पाऊस आणि पेरणी लांबवल्यामुळं आता ऑक्टोबर महिना चालू आहे. ऑक्टोबरची आज सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख आज आहे. आज अठ्ठावीस तारीख आहे. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि मी हा व्हिडिओ बनवतो या आंब्याचं. तर मी तुम्हाला काय सांगतो आहे की या आंब्याला हा मोहर आलेला आहे बघा. या आंब्याला मोहर आलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला ही मोहर दाखवतो. आता आंब्याचा सीझन नाही आहे, कारण आंब्याचा season April May, March April मेच्या पुढं चालू होतो. मार्चपासून पुढं मोहर याला चालू होतो आणि या आंब्याच्या झाडाला सध्या मोहर आलेला आहे आणि त्यामुळं आपल्याला या पुढच्या महिन्यामध्ये बघायचं आहे की आंबे लागतात की काय, कारण आंबे लागण्यापूर्वी मोहर येतो आणि मोहर झडून गेल्यानंतर या ठिकाणी आंबे लागायला सुरुवात, पहिल्यांदा कैऱ्या येतात, छोट्या छोट्या कैऱ्या, आणि त्यानंतर आंबे लागायला सुरुवात होतात आणि मे जूनला आंबे पिकतात. तर बघूया या आठवड्याभरात किंवा पुढच्या महिन्यामध्ये एक दोन तीन आठवड्यात आपल्याला याचा रिझल्ट कळेल की आंब्याचं झाड जे आहे, या आंब्याच्या झाडाला मोहर आलेला आहे. या आंब्याच्या झाडाला मोहर आलेला आहे. आपल्याला या दोन तीन आठवड्यात बघायचं आहे की याला कैऱ्या लागतात का. सध्या ऑक्टोबर महिना चालू आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये इथं मोहर आलेला आहे या झाडाला. तर मी डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्स टाकेन की आंब्याचं झाड कुठं आहे आणि त्याचं हे झाड झाडाला मोहर लागलेला आहे, हे मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. Thank you.